नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार, अ, मी नुरूल_हसन, एस पी भंडारा, अ, आपल्याला आवाहन करतो की येणारे वीस तारीखला भंडारा जिल्ह्यामध्ये तीन मतदारसंघ साकोली, भंडारा आणि तुमसर यामध्ये मतदान आहे. आपण सगळे आपले फॅमिलीसोबत बाहेर या, आपले मतदानचा वापर करा. आपल्या एरियाची समस्या सोडवण्यासाठी आपले मूल्यवान मताचा वापर करून चुनाव का पर्व देश का गर्व या अभियानमध्ये सामील व्हावा. Thank you.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.